कारखान्यात सुरक्षेसाठी परमिट टू वर्क पद्धतीचा वापर. नियमित उत्पादन प्रक्रियेव्यतिरिक्त करावयाच्या कामांसाठी परमिट टू वर्क पद्धतीचा वापर करावा. यामुळे कारखान्यात करण्यात येणाऱ्या कामांमध्ये सुरक्षितता सुनिश्चित होईल. कामाच्या स्वरूपानुसार वापरावयाचे परमिटचे प्रकार. हॉट वर्क परमिट, उष्णता, ठिणग्या किंवा ज्वाला निर्माण होतात अशा सर्व कामांसाठी, जसे की कटिंग, वेल्डिंग, ग्राइंडिंग इत्यादी. कोल्ड वर्क परमिट, अशी कामं ज्यामध्ये उष्णता किंवा प्रज्वलन स्रोताचा समावेश नसतो, परंतु तरीही सुरक्षा उपायांची आवश्यकता असते, जसे की तांत्रिक कार्य, देखभाल दुरुस्ती इत्यादी. बंदिस्त जागेत प्रवेश परमिट, बंदिस्त जागेत जसे की टाक्या, कंटेनर, बोगदे, चेंबर्स इत्यादी ठिकाणी प्रवेश करण्यासाठी व काम करण्यासाठी. विद्युत कार्य परमिट, उच्च व्होल्टेज किंवा कमी व्होल्टेज विद्युत प्रणालीवर काम करण्यासाठी. खोदकाम परमिट, कोणत्याही ठिकाणी खणणं, खंदक बनवणं किंवा खोदकाम या कार्यांसाठी आवश्यक आहे, ज्यामुळे जमिनीखालील सेवा, संरचना किंवा जमीन अस्थिर होण्याचा संभव असतो अशा कामांसाठी. उंचीवर काम करण्यासाठी परमिट, ज्या कामात उंचीवर काम करणं आवश्यक असतं आणि त्या ठिकाणाहून व्यक्ती खाली पडण्याची शक्यता असते अशा कामांसाठी. इतर परमिटचे प्रकार. Lifting operation permit, blasting permit, lockout tagout permit, radiation work permit इत्यादी. अधिक माहितीसाठी संपर्क mahadish dot in slash Marathi slash home, D I R dish dot M U M slash M H at G O V dot in.